नमस्कार मित्रांनो, Raj Thackeray कुंभमेळ्यावर त्यांनी जे काही भाष्य केलं ते जे सनातनी म्हणवणाऱ्या, स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या बऱ्याचशा लोकांच्या कुठे कुठे आग लागली ते नाही सांगता येणार, पण आग मात्र लागली. Raj Thackeray यांनी केलेली टीका ही हिंदुत्वावर, हिंदू धर्मावर, त्या श्रद्धेवर अथवा विश्वासावर कुठेही नव्हती. त्यांचं म्हणणं काय होतं की वीस हजार कोटी रुपये खर्च केला तरी जे मलमूत्र विष्ठा जे काही गंगेमध्ये सोडलं जातं ते थांबवण्यात आलं नाहीये. आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि तो हरित लवाद जर याची पुष्टी करतात तर एवढंच नाही तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण महामंडळ हे सांगतं की गंगेचं पाणी आचमन करता येण्याजोगच नाही तर केवळ आंघोळीला सुद्धा वापरता येण्यासारखं नाही, एवढा त्याचा बीओडी आहे, म्हणजे बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड म्हणतात त्याला, ते आहे, म्हणजे वैज्ञानिक आहे. बऱ्याचशा ह्या सनातनींना ते वैज्ञानिक आणि त्या गोष्टी म्हणजे कळणारच नाहीत, कारण Raj Thackeray म्हणतात तसं दोन दोन महिने चार चार महिने फडके तोंडाला बांधून हिंडणारी यांना काय कळणार होते विज्ञान, पाणी, ते काय विषाणूचे जीवाणू, ते कुठे ते विष्ठेतले मलमूत्रातले कळणार नाहीत ना. त्यांना केवळ आई म्हणायचं नदीला आणि आईला दूषित करायचं यावर ठाकरेंनी बोट ठेवलंय हो, नेमकं मर्मावर बोट ठेवलंय. म्हणजे राजीव गांधीच्या काळापासून बोलले ते, तर एवढं काय त्यांना म्हणजे या भाजपाई आणि संघाच्या विचारधारेला एवढं काही मिरच्या झोंबण्याचं काही कारणच नव्हतं, अजिबात नाही. कारण कारण त्यांना मिरच्या झोंबल्या कारण त्याचं हे होतं की वीस हजार कोटी गंगेमध्ये नाही तर या लोकांच्या भ्रष्टाचाराला बळी ठरलेले आहे. ही गोष्ट कुठंतरी आता पुन्हा समाज माध्यमामध्ये, प्रसार माध्यमामध्ये जर आली तर नेमकं भाजपच्या राजकीय धार्मिकतेचं वस्त्रहरण होत आहे आणि ते वस्त्रहरण नेमकं नको आहे. ज्यांना नको आहे त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन राज ठाकरेवर टीका करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ही राजगर्जना एवढी आहे की या राजगर्जनेने ना त्यांचा अंगविक्षेप त्यांनी केला तो बऱ्याच जणाला नसेल आवडला, पण चित्र वेगळं काय होतं? राज ठाकरेंनी जे काही सांगितलं त्यापेक्षा वेगळं चित्र होतं का? कुणालाही विचारून पहा, जे गेलेत, जाऊन आलेत, ज्यांनी की तिथे खरंच काही धूत होते का, कपडे पिळत होते का, अंगवस्त्र तिथं पाण्यामध्ये धूत होते का, बघा ना, ती वस्तुस्थिती आहे. आणि जर हे तुम्ही सांगताय पन्नास साठ कोटी आणि ते तेवढं पाणी होणार ना हो, दूषित तर होणार. अगोदरच पूर्ण पूर्व दूषित आहे आणि पुन्हा नंतर एवढी लोक जर तिथे बाहेर ताण पडणार असेल तर ते दूषित होणार आहे. मग हे हिंदुत्वाच्या विरोधात कसं, हे बऱ्याच म्हणजे या भाजपाई किंवा संघ विचारधारेनं कुठं सांगण्याचा प्रयत्न करत नाही. ते फक्त यांनी मुसलमानावर बोलत नाहीत, यांनी ख्रिश्चनवर बोलत नाहीत, यांनी आणखीन त्या कुणावर बोलत नाहीत, मग यांनी आत्ताच का बोलले? अहो बोलले ना, तुम्ही एवढं सांगा की परदेशामध्ये नदीला आई म्हणत नाहीत, पण त्यांच्या नद्या स्वच्छ आहेत, पाणी पिण्यासारख्या आहेत. मग आम्ही तर इथं आई म्हणतो आणि आम्हाला त्या नदीत पाणी पिता येणं शक्य नसेल तर मग आम्ही आईचंच अंतकरण एवढं दूषित करणारे असे पुत्र कशाला पाहिजेत त्या आईला? आणि असे पुत्र कशाला ढोंग मिरवताय? म्हणजे जर आणि हे प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल ते केंद्राचंच आहे ना, आणि केंद्रामध्ये सरकार काय डोनाल्ड ट्रम्पचं नाही आहे, मोदीचंच आहे, आणि ते हिंदुत्ववादी समजल्या जाणाऱ्या सरकारचं आहे. मग राज ठाकरेवर एवढी आगपाखड करताय कशाला? तर कारण एकच आहे, राज ठाकरेंनी नेमकं मर्मावर बोट ठेवलं आणि राज ठाकरेची ही गर्जना आहे ना, ती त्यांना कुठेतरी अंतकरणात खोल जखम करून गेलेली आहे. आता हे राज ठाकरेचं हिंदुत्व जर नसेल, राज ठाकरेंना हिंदुत्व कळत नाही गृहीत धरा, तर हे आता नवीन काल मल्हार सर्टिफाईड मटन, झटका मटन दुकान, हिंदू हिंदूची मटन दुकान म्हणे मल्हार सर्टिफाईड, काय काय ते नाही का हो, ते कोण गड्या ते कोकणातले ते छोट नेते ते नितेश राणे, देवेंद्र फडणवीसांचे कट्टर आणि कट्टर हिंदुत्ववादीची त्यांची जी प्रतिमा तयार केली जाते, त्यांना शेतकऱ्यांच्या आत्महत्या, संतोष देशमुख प्रकरण, इकडे छळ झालेले प्रकरण, ते लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये दिले नाही, असं कशाचं हे कशाचं हे काही देणं घेणं नाही. मंत्रीत म्हणे ते सरकारमध्ये. आणि त्यांना कशाचं ताण कशाचा झालाय की एकमेव मुसलमानांची मटणाच्या दुकानाची जी काही मक्तेदारी ती मोडूत मोडीत काढू आणि ते मोडीत काढणं म्हणजे आमचं हिंदुत्वाचा पराक्रम गाजवायचा आहे. तुम्हाला मटण खायचंय, तुम्हाला कबाब खायचंय, बिर्याणी खायची, काय खायचंय ते खाना हो, पण ते हिंदुत्वाच्या कोणत्या व्याख्येमध्ये झटका मटन शॉप किंवा सर्टिफाईड मल्हार सर्टिफाईड ते डॉट कॉम ते कोणत्या हिंदुत्वाच्या व्याख्येमध्ये बसवायचं? आता राज ठाकरेंनी जे काही बोलले ते हिंदुत्वावर टीका नव्हतीच, पण हिंदुत्वाचा आत्मा मलिन करतायत देवेंद्र फडणवीस संघ विचाराला. हे कसं काय शक्य आहे, जमतं कसं, सहनच कसे करू शकतात? मटण कसं खावं, बकरे कसे कापावेत, मासे कसे धरावेत, शिकवा, मासे कसे कापावेत, सॉरी हे सांगा, ते कसे बनवायचे तेही सांगा एकदा हिंदूंना. आणि ते कसे भाजावेत का तळावेत का, नेमकं त्याला पीठ कोणतं लावावं, मीठ किती टाकावं, हे राणेंनी सांगावं. म्हणजे कुठेतरी हिंदू धर्माची खाण्याची आचारसंहिता ठरवण्याचं जे नेतृत्व आहे ना देवेंद्र फडणवीस जी, आपण कोणा ह्या राणेकडे देऊन टाका, कारण एवढा विश्वासार्ह असलेला व्यक्तिमत्व, कारण ते जन्मापासूनच इतके कट्टर हिंदुत्व आहे आणि इतकं कट्टर हिंदुत्व जर असेल ना तर ते आचारसंहिता ठरवण्यासाठी अत्यंत योग्य ठरवू शकतात. आणि राज ठाकरेंवर ते टीका करतात, यांना ख्रिश्चन दिसत नाहीत, मुसलमान दिसत नाहीत, आता बघा ते बकरे कापतात, सळ्या खुपशितात, तिथं रस्त्याला सोडतात, नाल्याने घाण पाणी सोडतात तिथं, आणि तुम्ही काय करताय, मल्हार झटका मटन शॉप सर्टिफाईड खा, आणि म्हणजे तुम्ही मटणाला सर्टिफाईड करायला निघाले. तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये डिफरन्स काय राहील आणि हिंदुत्व याला कसं म्हणता येईल? खरं तर ते काल परवा भैया जोशी आले होते, ते मोहन भागवतजी आदरणीय, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी, नरेंद्र मोदीजी, आता हे मटण कसं खायचंय ते आता आम्हाला सगळ्या हिंदूंना एक आचारसंहिता आणि एक ही त्यांनी जी मल्हार झटका मटन शॉप हिंदूंचं हिंदुत्ववादी तत्व जे काही त्यामध्ये आहे ते कसं आहे आणि ती आचारसंहिता आमच्या खाण्यापिण्याची तुम्ही नक्की ठरवून द्या. म्हणजे मग हे राज ठाकरे वगैरे हे हिंदुत्व त्यांना काय कळतंय, नारायण राणेंच्या चिरंजीवा इतकं हिंदुत्व कोणालाही कळत नाही. आणि भाजप कदाचित भाजपच्या मातृसंस्थेला, भाजपच्या राजकीय विचारधारेला ती विचारधारा कदाचित किंवा त्यांचं जे काही मत आहे हे राणे चिरंजीवाच्या तोंडातून बाहेर पडत असेल तर हरकत नाही ना, घ्या घालून. आम्ही तुम्ही सांगता तसं आम्ही खात नाही, पण हिंदू कधी खात नाहीत म्हणे ना. जे सनातनी आहेत, जे खरोखर कट्टर हिंदू आहेत, ते मांस मटण अशा गोष्टी त्यांच्यासाठी घृणास्पद आहेत. आणि आम्ही नाही का करीत ते जैन धर्मीय असतील, आता जैन धर्मीयांना ते ते त्यांचं त्यांचं ते ते तर फारच अहिंसावादी आहेत. म्हणजे सर्वांसाठी म्हणजे आता हिंदू धर्माचा आत्मा म्हणजे झटका मटन शॉप हिंदुत्वाची, हे असं नका सांगू आम्हाला, नका इतका हिंदुत्वाला एवढी अवकाळा आणू नका. कारण हे हिंदुत्व राज ठाकरे जे बोलले ते उभ्या महाराष्ट्राची नाही, देशाच्या अंतकरणामधल्या खूप बहुसंख्य लोकांची भावना होती जी बोलता येत नव्हती, आणि ते बोलण्याचं धाडस, ती राजगर्जना ती राज ठाकरेंनीच केली. आणि भाजपला त्याच्या पातळीवर जाऊन शिंगावर घेणारा एकमेव नेता आहे आणि तो घेऊ शकतो, तो म्हणजे राज ठाकरे. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.